महाराष्ट्राची भूमी ही अक्षरशः नररत्नांची खाणच आहे. भावभक्तीच्या देशा आणिक बुद्धीच्या देशा, शाहिरांच्या देशा, कर्त्या मर्दांच्या देशा असे वर्णन जसे आपल्या महाराष्ट्राबाबत केले जाते, तसेच ते राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा असेही केले जाते. याच दगडांमधून निराकाराला साकार करणारी संजीवनी विद्या लाभलेले काही शिल्पकारही याच माय मराठीच्या कुशीत जन्मले. त्यापैकीच एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणजेच राम सुतार. एकोणीसशे चोपन्न ते अठ्ठावन्न या कालावधीत अजिंठा वेरूळ येथे केल्या जाणाऱ्या मूर्ती शिल्पकलेच्या पुनर्स्थापन कार्यात त्यांनी भरीव योगदान दिले. भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयात दृकश्राव्य विभागात ते काही काळ सहाय्यक तंत्रज्ञ म्हणून कार्यरत होते. मात्र कलेची आवड त्यांना काही स्वस्थ बसू देत नव्हती. त्यामुळेच त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि पूर्ण वेळ शिल्पकार म्हणून कलेसाठी वाहून घेतलं. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी हा जगातील सर्वात भव्य पुतळा, तसेच महात्मा गांधी यांचे सर्वाधिक पुतळे करण्याचा मान त्यांनाच जातोय. यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चंबळदेवी, संसद भवन येथील सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासह अनेक भव्य पुतळे, सुरेख मूर्ती, शिल्प घडवून त्यांनी शिल्पकलेत नवा इतिहास लिहिलाय. त्यांच्या कलेतील याच भरीव योगदानाबद्दल भारत सरकारनं त्यांचा पद्मश्री आणि पद्मभूषण पुरस्कार देऊन सन्मान केलाय. आज वयाची शंभरी पार केल्यानंतरही ते शिल्पमूर्ती कलेत कार्यरत आहेत, हे विशेष. अशा या स्टॅच्यू मॅन असलेल्या महाराष्ट्र भूषणास मानाचा सलाम.